नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज पत्रकार परिषद घेतली असून निवडणूक आयोगावर गंभीर आक्षेप नोंदवला आहे. खडसे म्हणाले की निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या असल्या तरी अनेक आक्षेप अद्याप बाकी आहेत. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात त्रुटी आढळत आहेत. काही मतदार दुबार आहेत, काहींचे निधन झाले असून काही बाहेरगावी गेलेले आहेत. त्यांनी सांगितले की एकेका घरात तब्बल सहा ते आठ मतदार दाखवले गेले आहेत. मग अशा परिस्थितीत व्हेरिफिकेशनसाठी वेळ कुठे आहे? खडसे यांनी आरोप केला की आजची निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद ही संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. घाईघाईने या निवडणुका जाहीर करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार मतदार यादीतील संभ्रम दूर करूनच निवडणुका झाल्या असत्या तर अधिक चांगले झाले असते. खडसे म्हणाले, या निवडणुका जाहीर झाल्या असल्या तरी आमचा फारसा समाधान झालेला नाही.
दोन डिसेंबरला मतदान आहे असं आज जाहीर करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये निवडणुका होणार होणार याच्याबद्दल चर्चा होती, केव्हा होणार याच्याबद्दल उत्सुकता होती. एकदाची ती उत्सुकता संपली आणि आता निवडणुका त्याबद्दल जाहीर केलेल्या आहेत. पण निवडणुका जाहीर केल्या निवडणूक आयोगाने तरी त्या संदर्भामध्ये अजून अनेक आक्षेप बाकी आहे. विरोधी पक्षाने गेल्या दोन तीन महिन्यामध्ये निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अनेक आक्षेप नोंदवले. काही दुबार मतदार आहे, काही मतदार असे आहे की जे नाहीच मतदान बाहेर आपल्या गावामध्ये ते ते दिलेलं आहे, काही मतदार मयत आहे त्याचे यादी अजून त्याच्यामध्ये आहे. अशा अनेक आक्षेप पुराव्यानिशी विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला दिले. परंतु त्याच्या संदर्भात आज निवडणूक आयोग काही फार बोललेलं दिसत नाही. फक्त त्यांनी सांगितलं की दुबार याद्या ज्या आहेत त्या आम्ही तपासू तपासू आणि त्याच्यामध्ये जर डबल स्टार आम्ही त्याच्यामधलं करू. ज्या एकेका घरामध्ये अडुसष्ट अडुसष्ट मतदार ज्या ठिकाणी राहतात त्यांचं काय? मग व्हेरिफिकेशन करत असताना तुम्हाला वेळ किती आहे? एका बाजूला दोन डिसेंबरला करायचं तर एक महिना तुमच्या हातामध्ये आहे. महिनाभरामध्ये एका बाजूला प्रचार सुरू असेल, धामधूम सुरू असेल, तुमचे कर्मचारी निवडणुकीच्या कामामध्ये असतील, अशा स्वरूपामध्ये प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन घरामध्ये जाऊन ते शंभर टक्के खरं होईल याची खात्री कोण देईल? मला अशा अनेक संशयाच्या भोवऱ्यामध्ये आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली. अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या, अनेक भ्रम त्याच्यामधून आज दिसत आहे. मला असं वाटतं की निवडणुका निवडणूक आयोगाने घाईघाईने जाहीर केल्या. एक दोन तीन महिने उशीर झाला असता तर बिघडलं काहीच नसतं, कारण तीन वर्ष झाले आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही झाल्या. मग तीन वर्ष झाल्या नाही तर काही फारसं बिघडलं नाही, प्रशासनाच्या हातात कारभार होता, आणखी दोन महिने राहिला असता. परंतु मतदार यादी संदर्भामधला जो संभ्रम आहे तो दूर केल्यावर जर निवडणुका झाल्या असत्या तर अधिक सोयीचं झालं असतं. आज फारसं समाधान निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका झाल्या त्याच्या माध्यमातून काही आमचं झालेलं नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.